Hello, hello. Please mute your mic. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Hello Monika ma'am. Hello Vandana ma'am. Hello Alka ma'am. Okay, okay. आपण ना आज लवकर सेशनला सुरुवात करूया. माझ्या पिल्लूची तब्येत बरी नाहीये. काल मला मेडिकल इमर्जन्सी आल्यामुळे मी लेक्चर नाही घेऊ शकले. Thank you so much ma'am. Okay. मला ना इथे कोणाकोणाला लहान मुलं आहे, शाळेत जातात, एका गोष्टीकडे ना लक्ष द्या. दाखव बेटा तुझा पाय. काल माझी मुलगी शाळेत गेली होती आणि हे बघा, तिच्या पायाला हा किडा चावलाय, चटकाने लागलाय हा. आणि हे असं तीन ठिकाणी झालंय, इथे पण झालेलं आहे आणि इकडे पण झालेलं आहे. ठीक आहे. तर पहिले वाटलं चटका लागलेला आहे आणि तिला अं, एकदम विषारी किडा चावलाय, अतिशय विषारी. आणि ऑन the spot ती म्हणजे हार्डली सहा ते सात सेकंदात स्कूलमध्ये बेशुद्ध झाली. आणि तिला प्रायव्हेट हॉस्पिटलला आम्ही नेलं तर तिला प्रायव्हेटला घेतलं नाही. म्हणजे आम्ही म्हणजे माझे मिस्टर पण ड्युटीवर, त्यांनी कॉल उचलला नाही. मी एकटी घेऊन मला प्रायव्हेटला तिला घेतलं नाही त्यांनी. मग आम्हाला सांग मला डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला तिला गव्हर्नमेंटलाच न्यावं लागेल. मग तिला पुन्हा गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नेलं. तिथे कळालं की तिला ते चावलंय आणि त्या चावल्याचा तिला इतका ताप आलेला होता की तो ताप तिला पूर्ण डोक्यापर्यंत गेलेला होता.
आणि आता तीन दिवस त्या किडा इतका विषारी आहे की ते तीन दिवस चढणार आणि तीन दिवस उतरणार. म्हणजे कालचा दिवस खूप अं, जास्त हॉरेबल. पावणे दोन वाजेची गोष्ट होती. आणि आम्ही संध्याकाळी जवळपास सहा वाजेपर्यंत हॉस्पिटललाच तिला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं वगैरे. रेग्युलरली तिला हॉस्पिटलला रोज न्यायला लावलंय. अं, तिला आता उलट्या होत आहे आणि त्या उलट्यांमधून ते पॉयझन आणि हा डाग तुम्ही आज बघत आहे ना, हा आता तरी ठीक आहे, काल याच्यापेक्षा पण भयानक होता. येस, स्पेशालिस्टला पण आम्ही पहिले स्पेशालिस्टलाच गेलो, बट ऍक्च्युली याचा जो इलाज आहे हा गव्हर्नमेंटलाच होतो. म्हणजे जेव्हा खूप जास्त विषारी काही चावतंय तर ह्याचा इलाज हा फक्त सरकारी दवाखान्यातच होतो. काल तिला प्रायव्हेट हॉस्पिटलला घेतलं नाही. मुलांकडे लक्ष द्या. काल ना वेनसडे होता आणि वेनसडे हाऊस डे असतो. आणि काल त्यांना गवतात बसवलं. ती म्हणते मला ना पायाला काहीतरी टुचलं आणि त्यानंतर तिला काहीच आठवत नाही काय झालं. अहो मॅडम, मी काय सांगते तुम्हाला काय पडलंय, कोण आहे लस्टर मॅजिक वाले, करा बरं डायरेक्ट सेशनच रिमूव्ह करा. शुभांगी मॅम, तुम्ही रिमूव्ह करा. एक तर तुम्ही रिमूव्ह करा, नाहीतर मी तुम्हाला काढून टाकते. म्हणजे आपलं सोडून कधी जर मुलांचं काही सांगत असलं ना तर ते ऐकावं, नाही तर इथून निघून जावं. शुभांगी मॅम, उद्या येऊ नका आणि सेशनला उद्यापासून. मी अ, मी ब्युटी प्रोडक्ट सोडून, माझ्या मुलीचं हे सोडून जर मी तुम्हाला सांगत आहे तर मी तुम्हाला त्या गोष्टीला अवेअर करत आहे. मी तुम्हाला तर त्याच्याबद्दल ना कोणी इथे मला ह्या प्रोडक्टची माहिती, मी प्रोडक्टचीच माहिती सांगायला आली आहे. बट I thought की अ, बायकांना यायला पाच मिनिटं लागतात, तर आपल्याला जेवढ्यांजवळ मेसेज पोहोचवता येईल तेवढ्याजवळ पोहोचवायचा. काल डॉक्टरांनी सांगितलं मुलांचे ना सॉक्स, या सॉक्समध्ये नेहमी पावडर टाकत चला. मग ती ना कुठली पण पावडर असू द्या, नायसिल असू द्या, बोरोली अ, ते अ, बोरोप्लस असू द्या, ती थंड थंड कुलकुल असू द्या, ही पावडर नेहमी टाकायची. आणि ना अम, कापूर असतो ना, तो कापूर कंटिन्युअसली त्यांच्या कपड्यांवर घासायचा. आपण खूप काही नाही करू शकत आहे तर मुलांच्या कपड्यांवर कापूर घासत चला, जेणेकरून कुठला किडा ना त्यांच्याजवळ येणार नाही. ठीक आहे, तर हा मेसेज मला आज तुम्हाला सगळ्यांना सांगायचा होता. इचिंग पावडर सुद्धा मिळतात मेडिकलमध्ये, ज्या पावडरची किंमत फक्त सेव्हन्टी रुपीज आहे. तुम्ही मेडिकलला जाऊन पावडर मागा, सत्तर ते पंच्याहत्तर रुपयाची पावडर मिळते. मुलांच्या कपड्यांमध्ये नेहमी टाकत चला, सॉक्समध्ये नेहमी टाकत चला. आणि नेहमी अ, अ, हे असतं ना कापूर, तर तो आहे ना थोडासा चुरा करून त्यांच्या सॉक्समध्ये पण टाकला तरी चालतो. पॅन्टचे जे बॉटम्स असतात ना त्याला कापूर घासत चला, म्हणजे कुठलाच किडा तुमच्या मुलांच्या अवतीभोवती राहणार नाही. ओके, चला आता आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. आपला आजचा सेशनचा विषय आहे दोन हजार सव्वीसचे ब्युटी प्रोडक्ट्स.
ठीक आहे. सो या वर्षीचा माझं सर्वात आवडीचं प्रोडक्ट जे ठरलं तर ते हे आहे, हे मार्सचं फाउंडेशन. अप्रतिम, सुंदर आणि किमतीच्या मानाने खूप छान. साडेतीनशे रुपये किंमत आहे, तीनशे ऐंशी रुपये किंमत आहे याची. ठीक आहे. आणि हे दुकानामध्ये मला ऑफरमध्ये तीनशे चाळीस रुपयाला मिळालेलं आहे. हा शेड तुम्हाला चालणार नाही, हा शेड आहे झिरो वन शेड. और तुम्ही झिरो थ्री किंवा झिरो फाय तुमच्या शेडनुसार दुकानातनं परचेस करा. शेड सिलेक्ट करणं खूप मस्त आहे याचं कारण सांगते काय, याच्यात खूप कमी शेड आहेत. खूप अफोर्डेबल किमतीमधलं हे फाउंडेशन खूप छान आहे. पुढच्या आठवड्यामध्ये ह्या फाउंडेशनचा मेकअप कोर्स मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण ब्रायडल लुक होतो याने, खूप मस्त आहे हे. ठीक आहे. एक सर्वात आवडीचा यावर्षी ऍड झालेला आहे आणि तो आहे हा ग्लो टोनर मेकअप फिक्सर. फॉक्सटेलचा आहे हा. हे मेकअप फिक्सरचं काम करते. मेकअपच्या आधी चेहऱ्याला स्प्रे करायचा, पूर्ण मेकअप करायचा, आफ्टर मेकअप पुन्हा एकदा स्प्रे करायचा. कळालं तुम्हाला? आणि इनफॅक्ट तुम्ही मेकअप करत असताना जेव्हा ब्लेंड करतात तेव्हा पण हा एकदा स्प्रे करायचा ब्लेंडिंगसाठी. ओके. और नाही, मी ऑफिससाठी हे नाही सजेस्ट करत. तर हे फॉक्सटेलचं टोनर आहे. माझे शॉर्ट कोर्स जर तुम्ही अटेंड केले फोर्टी नाईन रुपीजचे तर याचा अप्लाय कसा करायचा हे तुम्हाला नक्की दिसेल. हा एक फॉक्सटेलचा मला यावर्षी न्यू ऍड झालाय. ऑफिसच्या लेडीजसाठीचा सांगते. मागच्या पंधरा दिवस झाले मी रेग्युलर रोज मेकअप करत आहे, रेग्युलर रोज. ठीक आहे. ह्या शॉपला जायचंय, तिथे भेट द्यायची, तिथे बोलवलेलं आहे, तिथे भेट द्यायची. अशा बऱ्याच ठिकाणी मी सध्या मागच्या पंधरा दिवसांमध्ये गेली. नाशिकला गेली तर मम्मीच्या मैत्रिणींना भेटायला जावं लागायचं. तर मग मम्मीची इच्छा असायची नाही छान तयारीच कर. तर अशा वेळेस ना फाउंडेशन नाही लावला जात. सो फाउंडेशन लावलं की तुम्ही डायरेक्ट लग्नात जातायत किंवा मॉडेलिंगला जातायत असं वाटत असते. तर जेव्हा तुम्हाला नॉर्मली ऑफिस मेकअप किंवा तुम्हाला चांगलं दिसायचंय, मी हे लस्टर मॅजिकचा एच डी मॅट लावला. हा हा एच डी मॅट तुम्ही रोज लावू शकता, रोज. याचा साईड इफेक्ट नाहीये. ऑफिसच्या लेडीज रोज लावू शकतात. ठीक आहे. याचा अप्लाय कसा करायचा, चेहऱ्यावर स्प्रे करायचा पाण्याचा, याचे डॉट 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 द्यायचे, ब्लेंड करायचा, विषय संपला. वरतून पावडर लावण्याची गरज नाही, काहीच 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 नाही. मी ऑफिस मेकअप लुक घेऊन येणार आहे फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये, की ऑफिसला जाताना कसा मेकअप करायचा. याच महिन्यात राहतील हे कोर्स, नक्की अटेंड करा. ओके. Then lip balm हे खूप छान आवडलंय मला लिप बाम. दीड महिना झाले हे लिप बाम वापरते, अजून थोडं पण नाही संपलंय बघा.
ठीक आहे. दोनशे रुपयाचा लिप बाम आहे. हे तुम्हाला सहा ते आठ महिने आरामशीर जाईल. या लिप बामची खासियत काय? होममेड. दुसरं बीटरूट, म्हणजे हे बीटानी बनलेलं आहे. हे लस्टर मॅजिक कंपनीचं आहे. ठीक आहे. तर दोनशे रुपयाचं, कारण की मी the derma कोचं यूज करत होती. एकदा मी विश केअरचं आणलं होतं, तीनशे साडेतीनशे रुपयाचं आहे. खूप पटकन मेल्ट होऊन जाते. काय माहिती, ते असे ते स्टिकवाले लिप बाम येतात ना, असे लिपस्टिकच्या याच्यासारखे, माझ्याकडनं ते तुटूनच जाईल, नाही तर ते खूप चिकटच होऊन जाईल, असे प्रकार होत होते. सो हे खूप बेस्ट आहे. आणि हे ना मी सकाळी एकदा लावते, दिवसा पण एक दोनदा लावते, संध्याकाळी सुद्धा, म्हणजे रात्री झोपताना पण लावते. मी याचा लुक तुम्हाला दाखवू शकते बघा, लावल्यावर खूप मस्त दिसते. लिपस्टिकची गरज पडत नाही. लिपस्टिक झुडिओचं पण छान आहे, पण हे ना झुडिओचं दिसायला लुकला चांगलं आहे. हे लिप्सला रिपेअर करते. याच्यानी ना ऑटोमॅटिकली हळूहळू माझे लिप्स ना पिंकिश होत चालले आहेत नॅचरली. म्हणजे हे ओठांना नसलं तरी होठ पिंक दिसत आहेत. ज्यांचे होठ पांढरे पडले असतील, काळे पडले असतील, हे एक छान आहे. ठीक आहे. बोरोलिन, ह्या वर्षी मी बोरोलिनच्या प्रेमात पडली. दहा रुपयाचं बोरोलिन सगळ्या मेडिकलला मिळतं. ठीक आहे. मी याचा यूज काय करते, मी सर्वात पहिले ते सांगते. ओठांना लावलं, ओठ पांढरे दिसतात. ठीक आहे. पण हे ओठांना ना लावायचं दोन तीन दिवसातून. ओठांच्या लाईन असतात ना थोड्याशा कोरड्या पडलेल्या, त्या भरून निघतात. हे दहा रुपयाचं बोरोलिन आठवड्यातून एकदा तुमच्या इथे गालांना वगैरे डॉट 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 देऊन रात्री झोपताना लावायचं आणि तसंच राहू द्यायचं रात्रभर. खूप नाही लावायचं, फार चेहरा चिपचिप होईल असा नाही लावायचा आहे. अगदी थोडंच घ्या, थोडे थोडे डॉट द्या. ज्यांच्या हातावर खूप लाईन झाल्या आहेत, पाय खूप जास्त काळे पडलेले आहेत ना, त्यांनी बोरोलिन लावा. मी ना एक मॅम होत्या, ज्या मॅमचा मला कॉल आला होता आणि त्या मॅमच्या पायाला खूप भेगा पडल्या होत्या, क्रॅक्स. मी त्यांना सांगितलं you should try Boroline, आणि त्यांनी बोरोलिन लावलं तर त्यांना आता आठ ते दहा दिवसात खूप चांगला रिझल्ट झाला. आज सकाळीच कॉल झाला त्या मॅमचा की मॅम खूप सोपा स्वस्त उपाय, बोरोलिन सोडायचं नाही. आणि हा बोरोलिन तुमच्या मुलांना पण आठवड्यातून एकदा चेहऱ्याला लावून द्या. तर बोरोलिन काय काम करते? ठीक आहे. बोरोलिन आहे ना आठवड्यातून एकदाच का लावायचं? खूप जास्त ऑइली आहे, पण बोरोलिन आहे ना तुमच्या स्किन मधलं जेवढे डॅमेज आहे, ज्या लेअर चेहरा असा थोडासा रखरखीत खरखरीत झालेला असतो ना, ते भरून काढतं, म्हणून बोरोलिन. ओके, कळलं? आणि ही आहे मार्सची setting powder. Awesome, mind blowing, affordable, स्वस्तात मस्त, लॉंग लास्टिंग आणि खूप स्वस्तात, म्हणजे खूप पटकन मिळणारी ही आहे. सॉफ्ट लाईट हा कलर आहे, तुम्ही तुमच्या कलरने घेऊ शकतायत.
मी ना ज्याचे ज्या प्रोडक्टचे नावं घेत नाही ते नाव उगाच मध्ये घेऊ नका. मला कंपन्यांवाल्यांच्या दोन वॉर्निंग येऊन गेलेले आणि बघा मागच्याच आठवड्यात खरंच आलंय हा, मला दोन कंपन्यांच्या वॉर्निंग आल्यात. सो प्लीज मी ही कंपनी वाईट आहे, ती कंपनी वाईट आहे असं म्हणत नाही. फक्त ज्या मी सजेस्ट करते त्या मी यूज केलेल्या असतात म्हणून मी तुम्हाला त्याचे चांगलं सांगते. मार्स ही अडीचशे रुपयाची सेटिंग पावडर सुंदर आहे. तुम्ही चेहऱ्याला नुसतं मॉइश्चरायझर लावून ही पावडर पण लावली तरी मेकअप कम्प्लीट आहे. घाम येत नाही, लॉंग लास्टिंग राहते. वेगळ्या वेगळ्या शेड आहे, तुम्ही दुकानात जाऊन तुमची शेड निवडू शकता. ब पाय दुखतोय ना? भूक लागली का तुला? दहा मिनिटात मी देते जेवायला. फक्त ओनली टेन मिनिट्स लेक्चर आहे. आलू पराठा देते गरम गरम. हं? तर ही मार्सची पावडर आहे, ही खूप सुंदर आहे. म्हणजे अडीचशे तीनशे रुपयाच्या बजेटमधली ही पावडर लिटरली सांगते, या वर्षीच्या मेकअप आर्टिस्ट ब्रायडलला सुद्धा यूज करत आहे. इनफॅक्ट सांगते मी, हे मार्सचं पण फाउंडेशन हे पण छान आहे. बस फक्त प्रॉब्लेम ही ना, ह्या सेट करण्याच्या ज्या स्टेप आहेत ना, ह्या नॉर्मल नाहीये. या तुम्हाला स्टेप शिकाव्या लागतील. या थोड्याशा वेगळ्या स्टेपनी जर केलं तर चांगलं आहे. सेटिंग पावडरची लिंक द्या. मार्सची स्ट्रोब क्रीम घेतली कशी? मस्त आहे. मी पण घेतलेली आहे, मी पण घेतलेली आहे मार्सची स्ट्रोब क्रीम. I think त्या घरात आहे वाटते. आता इथे नाही आहे माझ्याकडे आहे. मी पण मार्सची स्ट्रोब क्रीमच वापरते, बेस्ट आहे. मार्सची स्ट्रोब क्रीम माझी सर्वात आवडीची आहे. यूज कशी करायची? माझे शॉर्ट मेकअप कोर्स जॉईन करा. एच डी मॅच ना मॅम, लस्टर मॅजिक मॅम, हे ऑफिससाठी पण चालते का? स्ट्रोब क्रीम कशी वापरायची? स्ट्रोब क्रीम ना खूप पद्धतीने वापरली जाते. कशी कशी सांगते. एक, नुसती स्ट्रोब क्रीम लावून घ्या, त्याच्यावर सेटिंग पावडर लावून घ्या, ठीक आहे. किंवा रात्रीच्या मेकअप करताना फक्त स्ट्रोब क्रीम लावा, सोडून द्या, मेकअप असा चमकताना दिसतो. तिसरी पद्धत, स्ट्रोब क्रीम फाउंडेशनमध्ये मिक्स करून लावा, ते पण एक चांगलं आहे. पण तुमचं फाउंडेशन स्ट्रोब क्रीम एक्सेप्ट करणारं असायला हवं. आणि नाहीतर पहिले मॉइश्चरायझर लावा, मग स्ट्रोब क्रीम नाही, मग प्रायमर लावा, मग स्ट्रोब क्रीम लावा आणि मग फाउंडेशन लावा. स्ट्रोब क्रीमचे खूप वेगळे प्रकार आहे. मी स्ट्रोब क्रीम का वापरते? स्लीवलेस घेतल्यावर हातावर लावायला, ठीक आहे. स्लीवलेस घातला की हातांवर स्ट्रोब क्रीम लावल्यावर छान दिसते. आणि मी ना कधी कधी माझ्या फाउंडेशनमध्ये मिक्स करत असते स्ट्रोब क्रीम, एक चांगला लुक येतो. कधी कधी मी फाउंडेशन लावायच्या आधी स्ट्रोब क्रीमची लेअर लावते, then मी फाउंडेशन लावत असते. कधी कधी मी असं पण करते की चेहऱ्याला फक्त मॉइश्चरायझर लावलं, then primer, then strobe cream आणि स्ट्रोब क्रीमवर डायरेक्ट सेटिंग पावडर. नॉर्मली कोणाच्या घरी जायचं असलं की तसे प्रकार. ओके. और स्ट्रोब क्रीम सगळ्यांसाठी बेस्ट आहे. स्ट्रोब क्रीम असायलाच पाहिजे. एक जर तुमच्या व्हॅनिटीमध्ये स्ट्रोब क्रीम नाहीये तर मॅडम मला तुम्ही हा प्रश्न किती पण वेळेस विचारला मी याचं उत्तर नाही देणार आहे. तुम्ही मला शंभर वेळेस विचारा, मी पुन्हा सांगते. मी ज्या प्रॉडक्टचे नावं घेते ना ते सोडून मला कृपया प्रश्न विचारू नका. हे यूट्यूब लाईव्ह आहे, हे युट्यूबवर लाईव्ह चालू आहे, ठीक आहे. सो मी कुठल्या कंपन्या खराब आहे, कुठल्या कंपन्या वाईट आहे हे नाही म्हणू शकत. रेने प्रायमरवर स्ट्रोब क्रीम लावली तर चालते का? येस मॅम, चालते. रेनेच्या प्रायमरवर बॉलिवूड फिल्टर म्हणत आहात तुम्ही, चालते. ओके मॅम, डेली यूजला मी हा प्रश्न नाही घेणार आहे. Ma'am, direct strobe cream apply केली तर फेस खूप ऑइली दिसतोय. हो, मग तुम्ही स्ट्रोब क्रीमवर पावडर लावा. ओके, स्ट्रोब क्रीम काय आहे? तुमच्या भाजीतला मसाला. कोण कोण नुसता मसाला खाते? नाही ना? तर तशी स्ट्रोब क्रीम मसाल्याचं काम करते. ती तुम्हाला मिक्सच करावी लागणार आहे. एक तर तुम्ही मॉइश्चरायझरमध्ये मिक्स करा, एक तर तुम्ही फाउंडेशनमध्ये मिक्स करा, एक तर तुम्ही ती चेहऱ्याला लावून त्याच्यावर सेटिंग्स पावडर लावा. ओके, लिप बामची कंपनी सांगा. Lustre magic. Ma'am, सगळ्या फेससाठी कोणती स्ट्रोब क्रीम लावायची? मार्स, रेने, ह्या दोनच अफोर्डेबल आहे, बाकीचे बरेच महाग जातात. मॅम, माझा ब्लड ब्लड सिक झालाय, फेस खूप ड्राय होतोय आणि खूपच डल झालाय. मी रोज कोणती क्रीम वापरू? पहिले ब्लड वाढवा, पहिले ब्लड वाढवा. ए मी ना इथे बसलेल्या सगळ्या महिलांना एक रेसिपी सांगते, ठीक आहे. ती एक रेसिपी तुम्ही महिन्यातून फक्त एकदा एकदा एक छोटासा कप औषध समजून जर पिला, तुमचे केस गळणं, तुमचा चेहरा डल होणं चाललं जाईल. ठीक आहे. एक मटकं घ्या किंवा एखादा कुंडी घ्या आणि त्याच्यामध्ये गहू टाका, गहू पेरा, ठीक आहे. आणि ते गव्हाचे एवढे एवढे कोंब येतात चांगले हिरवे, याच्यावर नाही होऊ द्यायचे. आणि हे सगळ्यांनी आपल्या मुलींना पण करायचं हं. याचे एवढे कोंब येतात, याच्यावर नाही होऊ द्यायचे. आपल्या हाताचं एवढं झालं ते की ते कट करायचे, ते मिक्सरमध्ये टाकायचे आणि ते वाटायचं आणि तो जो रस असतो ना तो रस औषध समजून पिऊन घ्यायचा महिन्यातून एकदा. तुमचं हिमोग्लोबिन किती पण लो झालेलं असेल, तुमच्या शरीरात कोणते विटॅमिन्स कमी झालेले असतील ते भरून निघतील. ठीक आहे. हे महिन्यातून एकदा करा. मुलींना पण, आजकाल मुलींना पिरियड्स इनरेग्युलरचे खूप प्रॉब्लेम्स आहे. इनफॅक्ट महिलांना पण आहे, मी मी मुलीच का म्हणू, खूप महिलांना पण आहे. हे खूप चांगलं औषध आहे. याच्याने तुमचा चेहऱ्याचा काळेपणा आलेला असेल ना तो पण दूर होईल. मी आठवड्यातून एकदा घेते, तुम्ही ऍटलिस्ट महिन्यातून एकदा सुरुवात. आणि प्लीज, मी पण महिन्यातून एकदा सुरुवात केली. सो माझी ज्या मॅमकडे डिलिव्हरी झाली होती, मी त्या मॅमकडे गेली होती. त्या मॅमला मला बघायचं होतं.
कारण की त्यांनी मला ब्याण्णव किलोची झालेली पाहिलं होतं. सो त्या मला फक्त सोशल मीडियावर फॉलो करत होत्या आणि अ, अ, त्या बघत होत्या की यार हिला मी सोशल मीडियावर बघत आहे आणि ही आपल्या हॉस्पिटलमधून गेली तेव्हा केवढी होती. तर त्यांनी मला एकदा बोलवलं भेटायला आणि मी त्यांना जेव्हा भेटायला गेली, तर म्हणजे असं त्या मला बघून खरंच शॉक होत्या, कारण की त्यांना वाटलं नव्हतं की मी एवढं म्हणजे ब्याण्णव वरून डायरेक्ट एवढं नाही करू शकत आहे. आणि जेव्हा मी त्या मॅमला भेटली तर मॅमने मला खूप चांगला वेळ दिला होता. आणि मी तेव्हा त्या मॅमला फक्त विचारलं की एक कुठली अशी सप्लिमेंट तुम्ही सांगू शकाल महिलांसाठी जी केमिस्ट नाहीये, म्हणजे जी मेडिकली औषध नाहीये. तर तेव्हा ना त्यांनी मला ही गोष्ट सांगितली की प्रत्येक एका स्त्रीने, एका मुलीने ही गोष्ट करायला हवी. महिन्यातून एकदा सुरुवात करा, पुढच्या महिन्यात दोनदा करा, त्याच्या पुढच्या महिन्यात तीनदा करा. आता माझ्या मुली एवढ्या शहाण्या बाळा झालेल्या नाहीये. नऊ वर्षाच्या पोरींना मी हिरवं ज्यूस पाजू नाही शकत, मी पिऊन घेत आहे. ठीक आहे. मी माझ्या मुलींना आहे ना ते तो रस काढते, कणिकमध्ये भिजवते आणि त्याचा पराठा करून देते. ठीक आहे. त्याच्याने खूप त्यांना सत्व मिळत नाहीये, बी फ्रँक. पण मला असं वाटतं यार दहा वीस टक्के पण भेटले तरी मोर दॅन इनफ आहे. पण मी डायरेक्ट एका कप्पामध्येच ते टाकत आहे आणि ते एक दोन सिपमध्ये पिऊन घेते. आणि प्लीज हे करा, याच्याने तुमचे केस, तुमचा चेहरा, तुमची बॉडी, तुमच्या शरीरात जी काही कमी आहे, फ्री नाव किती लागतं, एक मूठ गहू आहे फक्त. कुंडीत आता तर ना माझ्या मिस्टरांना सांगावं नाही लागत आहे, खरं सांगते. मी पहिला एक दोन महिना भिजत घातलं, त्यांनी बघितलं, मी जेव्हा त्यांना सांगितलं तर आता ना रेग्युलरली तेच कुंड्यांमध्ये लावत आहे. त्यांनी तीन कुंड्या वेगळ्या ठेवल्या आहे. टेस्ट कशी असते, ए, मला टेस्टचा इश्यू नाहीये बुवा. हे बघा, मला टेस्ट इश्यू नाहीये. मी बॉइल्ड पालक खाऊ शकते. मला मी मी कुठल्याही प्रकारच्या टेस्टची अधीन नाहीये. ठीक आहे. इफ तुम्ही जर का टेस्ट इश्यू ठेवला, तुम्ही वेट लॉस करू शकत नाही, तुम्ही सुंदर बनू शकत नाही, तुम्ही आयडियल बनू शकत नाही. टेस्ट इश्यू सोडून द्यायचा. आणि हे बघा ऐका, टेस्ट ही फक्त या जिभेच्या टोकाला आहे, इथे आत पण नाही आहे. लक्षात घ्या बरं, तुम्हाला इथे टेस्ट कधी फील झाली का? फक्त ह्या जिभेच्या टोक आहे ना, या टोकाला कंट्रोल करायचंय. मला सांगा, तुम्ही औषध आणा. आता मी तुम्हाला इथे सगळ्यांना सांगते, चला अशोका रिष्टा आणा. अबे महिनाभर एक बाटली रोज कडू कडू पाच एम एल घ्यायची ना, त्याच्यापेक्षा मी सांगते एकाच दिवसात पंधरा एम एल घेऊन घ्या ना तुम्ही. गव्हाच्या पारंब्या खायला कितीच हे गव्हाचे कोंब खायला काहीच नाहीये. सो टेस्ट थोडीशी बाजूला सोडा. ठीक आहे. जर तुम्ही हे खाल्लं, म- मी सांगते आता मला टेस्ट इश्यूचा, मला इथे खूप जणी म्हणतात मॅडम हे कसं लागते, मॅडम ते कसं लागते. माझ्यासमोर एखादी व्यक्ती वडापाव खात असेल तर मी वडापाव खात नाही, एवढे पेशन्स आहेत. माझ्यासमोर कोणी कोल्ड्रिंक पित असेल तर मी कोल्ड्रिंक पित नाही. मी माझ्या बड्डेचा केक खात नाही. मी माझ्या नवऱ्याच्या बड्डेचा केक खात नाही. एवढे पेशन्स हवे.
मला टेस्ट इश्यू हा प्रश्नच नाहीये. ठीक आहे. माझं जेवणाची प्लेट, जेव्हा मी जेवायला बसते, माझ्या नवऱ्याला किळस येते आणि माझा नवरा मला म्हणतो, उठ आणि तिकडे बस, नाही तर मला माझंही जेवण जाणार नाही. तर ते दिसायलाच इतकं अजिबोगरीब असते. म्हणजे मला माझा नवरा म्हणतो, तू एवढे पैसे कशाला कमवते, भिकाऱ्यासारखं खायला? हो, मी भिकाऱ्यासारखं खाते म्हणून कमवते. तुमचं जेवण हे गरिबासारखंच असावं, तेव्हा तुमची पर्सनॅलिटी ही राणीसारखी राहते. सो फक्त ह्या जिभेचं हे टोक आहे ना, हे कंट्रोलमध्ये ठेवा. ट्रस्ट मी, येते काही दिवस झाले माझ्या आयुष्यामधलं टेस्टी एकच फूड आहे. कोणतं माहिती आहे? सकाळच्या ब्रशवर असलेलं कोलगेट, तेवढ्या एकालाच टेस्ट आहे. बाकी मी सगळं बॉइल्ड खात आहे. सगळं बॉइल्ड. म्हणजे मी माझ्या मम्मीच्या खूप बोलण्या खाऊन आलेली आहे. खूप बोलण्या खाऊन आलेली आहे माझ्या मम्मीच्या, जाम बोलण्या. और सगळं नाही सोडायचं. पुरणपोळी केली आहे, अर्धी पुरणपोळी खाऊन गेली, खुश राहील. ठीक आहे. अं, त्या दिवशी मम्मीने गुलाबजाम केले होते, एक गुलाबजाम खाल्ला बा. असं नाही तुम्हाला सगळं सोडायचं आहे, बट क्वांटिटी ठेवा. ओके. हा. और अम, परवाच्या दिवशी चॉकलेट खायची इच्छा झाली. काय कधीच नाही होत यार. परवाच्या दिवशी ना इक्लेअर्सचं चॉकलेट खायची इच्छा झाली होती. मी इक्लेअर्सचं चॉकलेट आणलं, ते चघळलं आणि ते थुकलं. हे पेशन्स ठेवा यार. ठीक आहे. मी फ्रुटीच्या गुळण्या करते, कारण की मला फ्रुटीची टेस्ट हवी आहे, पण ती पोटात नाही जाऊ द्यायचंय. तर मी फ्रुटी घेते, तोंडात गुरगुर गुरगुर गुळण्या करते आणि ती थुकून देते. तर माझ्या जिभेला टेस्ट लागत आहे. ठीक आहे. पण सगळं पण नका सोडू. कधी काही खावंसं वाटलं, I love falooda. रोज फालुदा सगळ्यांना माहिती असेल. आणि मी पंधरा दिवसातून एकदा रोज फालुदा खाते. ठीक आहे. पंधरा दिवसातून एकदा मी रोज फालुदा खात असते. मला आवडतो. इथे जे आपण माझ्या इन्स्टा स्टोरी फॉलो करत असतील, मला तुम्ही बघत असाल, माझे जास्त रोज फालुदाचे स्टेटस असतात. सो रोज फालुदा आवडतो मला. मला भत्ता खायला आवडतो. सुका भत्ता असतो, कुरमुरे, ज्याच्यामध्ये थोडासा चिवडा, फरसाण, पापडी मिक्स असते. तर तो पण मी वाटीभर खाऊन खुश होत असते. ओके. सो असं नाहीये की मी सगळं सोडून द्या म्हणते तुम्हाला, थोडं कंट्रोलमध्ये ठेवा. चेहऱ्याला कोणती क्रीम सुंदर नाही बनवत. क्रीम हे फक्त तुमच्या डागांना झाकते, तुमच्या कमीला झाकते. पण तुमचा आहार, तुमच्या आहारावरचं नियंत्रण, तुमच्या आहाराची योजना ही तुम्हाला ग्लो देत असते. ओके. मुलीची तब्येत बरी नाहीये, सो तीन दिवस मी सेशन नाही घेणार आहे. आपण सोमवारी भेटूया आणि सोमवारी मी तुम्हाला आहाराबद्दल खूप चांगलं नॉलेज देईल. ओके. सो आपण सोमवारी भेटूया.